नाशिक मात्र मात्र महाविकास आघाडी आहे, कारण आता मनसेची महाविकास आघाडीत एंट्री झालेली आहे. नाशिकमधील सर्व निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याची माहिती नाशिकमधील मनसेचे नेते Dinkar Patil यांनी दिली. तर आघाडीबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही, चर्चेसाठी काँग्रेसचा कोणताही प्रतिनिधी पाठवला नव्हता असं प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी सांगितलं.
आता इथून पुढे जे जे निवडणुका असतील, जो अन्याय अत्याचार होईल तेव्हा हे गठबंधन झालंच आहे आता.
पण भाई जगतापांनी तर विरोध केलाय मनसेला.
अहो ते आता मी एवढा मोठा माणूस नाहीये, ते राजसाहेब बघतील, महाविकास आघाडी बघेल,
तुम्ही तर गठबंधन म्हणताय, स्थानिक पातळीवर गठबंधन म्हणताय, पण राज्यातच युती झालेली नाही अजून.
ते बघतील ना वरती. आता आम्ही
अण्णा, महत्वाचं निवडणुकांचं काय, म्हणजे आता तुम्ही घोषणा करताय का की तुम्ही नगर परिषद निवडणुका एकत्र लढवणार आहे, सगळे एकत्र आहेत?
एक आता सगळे त्याच्यासाठी तर एकत्रच आहे ना,
हे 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 पत्रकार, हे बघा, मी मी सुरुवातीला सांगितलं की.
सांगा तुम्ही.
या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा नाही. त्या सदरू बैठकीला काँग्रेसचा प्रतिनिधी कोणी गेला असं जे म्हटलं जातं ते साफ चूक आहे. कोणताही प्रतिनिधी पक्षाने हा पाठवलेला नाही. गेलेली व्यक्ती ही व्यक्तिगत कॅपॅसिटीत गेली का अजून कोणत्या प्र-, याच्यानुसार गेली याची मला कल्पना नाही. मात्र त्या ठिकाणी पक्षाचा जो काही प्रतिनिधी गेलेला आहे त्यांना आम्ही नोटीस दिल-, दिलेली असून त्या संदर्भात त्यांचा खुलासा मागितलेला आहे. सदरू बैठकीचा आणि काँग्रेसचा कोणताही संबंध.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.